अहमदनगरच्या पारनेर तालुक्यातल्या वारणवाडीमध्ये एकानं बायको आणि मुलाची हत्या केली. गजानन रोकडे यानं सहा वर्षांचा मुलगा आणि नऊ वर्षाच्या मुलीला विषारी औषध पाजून मुलाला पाण्यात फेकलं. बायकोला गळफास देऊन स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली आणि त्यांच्यापैकी मुलगी मात्र बचावली.
ते लोक तिथं आले, त्यांची टू व्हीलर तिथं एका पाण्याच्या टाकीच्या शेजारी लावली आणि त्यानं आपल्या जवळील विष किंवा विषारी द्रव त्यांनी त्याची बायको पौर्णिमा, मुलगी चैत्राली व मुलगा दुर्वेश यांना पाजलं. त्या झटापटीमध्ये त्या ठिकाणाहून ही चैत्राली जी नऊ वर्षाची मुलगी आहे ती पळून जाण्यात यशस्वी ठरली. त्यानंतर त्यानं त्याची पत्नी आणि मुलाला खाली दरीमध्ये घेऊन जाऊन मुलाला पाण्यामध्ये टाकून दिलं, त्याच्यामध्ये तो मयत झाला. त्यानंतर पत्नीला फाशी दिली आणि स्वतः फास गळफास घेऊन तो मयत झालेला आहे. हे जे रोकडे परिवार आहे हा उदापूर तालुका जुन्नर जिल्हा पुणे या ठिकाणचा आहे. हे पती पत्नी गोरेश्वर पतसंस्था रांजणगाव या ठिकाणी काम करत होते आणि त्याच ठिकाणी ते राहायचे. त्यांची ही दोन मुलं त्याच्या आजोबाकडं उदापूर या ठिकाणी राहायची. काल दिनांक पाचला सकाळी सहा वाजता सुमारास ही लोकं आपल्या घरातून टू व्हीलरवर श्रीरामपूरकडे जाण्यास निघाली. मात्र वाटेमध्ये अशा पद्धतीनं त्या लोकांनी हा दुर्दैवी निर्णय घेतलेला आहे. याच्यामध्ये वाचलेली जी मुलगी आहे चैत्राली, तिनं हा सगळा भाग पोलिसांना कथन केला आणि त्यानंतर ह्या डेड बॉडी आपल्याला मिळालेल्या आहेत. काल रात्री ग्रामीण रुग्णालय टाकळी या ठिकाणी या तिन्ही बॉडींवर पोस्टमार्टम करून म- मैतांचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या ताब्यामध्ये या बॉड्या दिलेल्या आहेत. तीनशे दोन दोन ते तीनशे सात प्रमाणे हा गुन्हा दाखल करून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ठाकूर हे करत आहेत.
बस.